आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जुनी निवृत्तीवेतन योजनेच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. ग्रामविकास विभागाचं हे पत्र 13/6/2024 आहे. हे पत्र माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये जुनी निवृत्तीवेतन योजनेच्या अनुषंगाने कोणती महत्त्वाची माहितीही दिलेली आहे ती आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया आजचं हे ग्रामविकास विभागाचं महत्त्वाचं पत्र. या पत्राचा विषय आहे 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अथवा पदभरतीची अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेतील अधिकारी अथवा कर्मचारी यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडील दिनांक 2/2/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना जिल्हा परिषदेतील अधिकारी अथवा कर्मचारी यांना लागू करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाने खालील मुद्दे उपस्थित केले आहेत. तरी सदरहू मुद्द्यांची माहिती तात्काळ या विभागास सादर करावी ही विनंती. आता मुद्दे कोणते आहेत ते लक्षात घ्या. जिल्हा परिषदेतील शिक्षक अथवा शिक्षकेतर व इतर कर्मचाऱ्यांची संख्या किती आहे? जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळांची एकूण संख्या, सदर शाळा कोणाच्या नियंत्रणाखाली आहेत, तसेच जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळा 100% अनुदानित आहे किंवा कसे, जिल्हा परिषदेमधील शिक्षकांची नियुक्ती कोणामार्फत होते, तसेच उपरोक्तपैकी शिक्षक कर्मचाऱ्यांची वेतन व सेवानिवृत्ती वेतन इत्यादी खर्च ग्रामविकास विभागाकडून अदा करण्यात येते किंवा कसे, अशा प्रकारचं हे पत्र माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी शिक्षण संचालक प्राथमिक आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवलेला आहे आणि तशा प्रकारची प्रत माननीय उपसचिव शालेय शिक्षण विभाग यांना सुद्धा पाठविण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे जो जुन्या निवृत्तीवेतन योजनेच्या संदर्भातला आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.